एकजूट करा, प्रयत्नांची शिकस्त करा आणि शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांनाच निवडून द्या, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी केलं. पक्षाच्या वतीने आयोजित शिवस्वराज्य यात्रेच्या खंडोबा मैदान शेवगाव येथील जाहीर सभेत ते बोलत होते. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार डॉक्टर निलेश लंके, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, संभाव्य उमेदवार ॲडव्होकेट प्रताप काका ढाकणे, पैठणचे माजी आमदार संजय वाकचौरे, केदारेश्वर कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र झरेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पाथर्डी तालुका अध्यक्ष शिवशंकर राजळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा योगिता राजळे, शेवगावचे तालुकाध्यक्ष हरीश भारदे, शहराध्यक्ष बाळा ढाके, तालुका उपाध्यक्ष सुभाष लांडे, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष वजीर पठाण, एजाज काझी, पाथर्डी तालुका काँग्रेस अध्यक्ष नाझीरभाई शेख, गहिनीनाथ शिरसाट, देवा पवार, योगेश रासने, संपत मगर, अशोकराव गायकवाड, बद्रीनाथ बर्गे, श्रीकांत धुमाळ, रामराव चव्हाण, सविता भापकर, आरती निराळी, हुमायून अत्तार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. संजय लहासे, Arvachin महाराष्ट्र, शेवगाव.